नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पाकातले मऊसूद rava ladoo. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. rava ladoo करण्यासाठी इथे एका कढईमध्ये 1 कप तूप घेतलेले आहे आणि 4 कप रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला व्यवस्थितपणे तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. साधारण 10 मिनटं मंद आचेवर रवा व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. रवा जास्त करपून द्यायचा नाही आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत रवा व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्ही पाहू शकता रवा आपला व्यवस्थितपणे भाजून झालेला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरही नक्की करा. आता यामध्ये साधारण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया. त्याच कढईमध्ये 3 कप साखर आणि 2 कप पाणी घालायचे आहे. आधी मी 1 कप पाणी घातलेले आहे आणि 1 कप पाणी नंतर ॲड केलेले आहे. साखर आपल्याला व्यवस्थितपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साधारण 10 मिनटं आपल्याला साखर व्यवस्थितपणे पाण्यात विरघळून घ्यायची आहे. इथे आपल्याला 1 तारी साखरेचा पाक तयार करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाक आपला तयार झालेला आहे. इथे मी साधारण अर्धी वाटी पाक बाजूला काढून ठेवत आहे. पाक जर कमी पडला तर आपल्याला नंतर तो ॲड करता येईल, पण तो जर जास्त झाला तर आपल्याला पुन्हा रवा भाजून त्यात ॲड करावा लागेल. इथे तुम्ही पाहू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि पाकामध्ये भाजलेला रवा ॲड करायचा आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थितपणे पाकामध्ये घालून घ्यायचे आहे. रवा व्यवस्थितपणे पाकामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे सर्व मिश्रण साधारण 2 ते 3 तास थंड करायला ठेवायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता 3 तासानंतर आपले मिश्रण व्यवस्थितपणे घट्ट झालेले आहे आणि याचे लाडू आपण सहजपणे वळू शकतो. हे पहा, व्यवस्थितपणे लाडू वळले जात आहेत. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.